पवार साहेब म्हणतात की महाराष्ट्र या दोन हजार चोवीस ला माझ्या हातात द्या, मी या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो. पवार साहेब, चेहरा कुणाचा बदलायची गरज आहे हे जरा आरशात बघून उभे राहा आणि एकदा विचारा की चेहरा महाराष्ट्राचा कसा तुम्ही बदलू शकता. साठ वर्ष तुमच्या ताब्यात महाराष्ट्र होता. अवघ्या वया वयाच्या अडोतीसव्या वर्षी तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री वसंतराव दादा पाटील यांच्या पाठी पाठीत खंजीर खोपून तुम्ही मुख्यमंत्री झालात. अरे खरं जर विश्वासघाताच्या आणि जातीयवादाच्या राजकारणाला या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जर ते बीज कोणी रोवलं असेल जातीपातीचं, तर त्या नेत्याचं नाव आहे शरदचंद्र गोविंदराव पवार. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, पवार साहेबांची साठ वर्षाची भाषणं तुम्ही काढा. संभाजी बापू, तुम्ही सगळ्यात अभ्यासू आणि सिनियर नेते आहात आमचे. तुमचं वाचन आणि व्यासंग दांडगा आहे. तुम्ही साठ वर्षाची भाषणं काढा, एकाही भाषणात शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादीचे नेते भाषणापूर्वी किंवा भाषणानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय हा जयघोष जर त्यांच्या भाषणात झाला असेल तर उद्यापासून भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन राजकीय संन्यास घेऊन टाकेल मी. ऐकलंय का कोणी कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयकार त्यांच्या भाषणात, भाषणापूर्वी किंवा भाषणाच्या नंतर आम्हाला ऐकायला मिळालं नाही. ते काय म्हणतात? हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. हो आहेच. बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या भारतामध्ये युगपुरुषापेक्षा वेगळं नाही. महामानव आहे, भारतरत्न नाही, विश्वरत्न आहे. त्यांनीच आम्हाला घटना दिली. त्यांचं कर्तृत्व आम्ही नाकारत नाही. महात्मा फुलेंचं कर्तृत्व आम्ही नाकारत नाही, शाहू महाराजांचं नाकारत नाही. परंतु शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जरी असला, त्याआधी तो हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. तर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर हे कुठून आले असते? व्यासपीठावर बसलेल्या लोकांचं नाव राहिलं असतं. संभाजीराव नसतं, बबनराव नसतं, सतीश तात्या नसतं, प्रदीप बाबा नसतं, छोटू आप्पा नसतं, शशी अकांत वाघसाहेब तुमचं नसतं, रावसाहेब नसतं. जर छत्रपती शिवाजी महाराज या भूमीत जन्माला आले नसते तर तिकडून सुरुवात करतो मी. एकाचं नाव सलमान, एकाचं नाव शाहरुख, एकाचं नाव अमीर, एकाचं नाव अनवर, एकाचं नाव अकबर, एकाचं नाव जब्बर, एकाचं नाव बाबर, एकाचं नाव औरंगजेब.
आणि महिलांचं नाव सुलताना, रुखसाना अशी नावं राहिली असती. परंतु एक छत्रपती शिवरायांचा जन्म माता जिजाऊंच्या पोटी झाला आणि या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्यात रूपांतर झालं. त्यांचं कधी नाव पवार साहेबा तुम्ही घेतलं? आता तुमचा राजकीय, खरं सांगू का, तुम्ही शंभर वर्ष जगा, पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री तुम्ही एकनाथ शिंदेना बघितल्याशिवाय अखेरचा श्वास घेऊ नका, ही परमेश्वराला मी तुम्हाला विनंती करतो. गांधीला करता आलं, जयललिताला करता आलं, अखिलेश सिंगला करता आलं, पण तुम्हाला या महाराष्ट्रात पन्नासच्या वर या महाराष्ट्राच्या जनतेने कधीच जाऊ दिलं नाही. नेहमी हाफ सेंचुरीच्या आत बाद होणारा हा राजकारणातला सगळ्यात मोठा फलंदाज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःच्या बळावर सत्ता निर्माण करू शकला नाही. आणि आता तुम्ही चौऱ्याऐंशीव्या वर्षी म्हणतात, बापू चौऱ्याऐंशीव्या वर्षी तुम्हाला माहित आहे का एल आय सी विमा देत नाही. चौऱ्याऐंशीव्या वर्षी एल आय सी जीवन विमा देत नाही. चौऱ्याऐंशीव्या वर्षी आरटीओ गाडी चालवायचं लायसन देत नाही. जरी तुम्ही कितीही धडधाकड असाल, किती तंदुरुस्त असाल, पण एल सी वर वय जर चौऱ्याऐंशी असेल तर आरटीओ लायसन देत नाही. आणि चौऱ्याऐंशीव्या वर्षी बँक तुमचं खातं खोलून घेत नाही. तपास करा, एखाद्या नॅशनल बँकमध्ये जा आणि विचारा की पाच कोटी रुपये ठेव माझ्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजोबांना ठेवायची, तुम्ही खातं खोलाल का? मग मला सांगा, चौऱ्याऐंशी या वयात आरटीओ लायसन देत नाही, चौऱ्याऐंशी वयामध्ये बँक खातं खोलत नाही, चौऱ्याऐंशी वयामध्ये एल आय सी विमा देत नाही, आणि मग या चौऱ्याऐंशी वयामध्ये हा तेरा कोटीचा महाराष्ट्र पवार साहेब आम्ही तुमच्या हातात द्यायला काय मूर्ख आहेत का? पण तुमची एक इच्छा आहे, अजित पवार तुमच्यापासून दूर गेल्यानंतर तुमच्या मनात एक सुप्त इच्छा अनेक वर्षाची, तुमची एकुलती एक कन्या सुप्रियाताई सुळेंना तुम्हाला या राज्याचं मुख्यमंत्री बनवायचं आहे. पण त्यासाठी कर्तृत्व असावं लागतं, प्रामाणिकपणे पक्षाचा आणि जनतेचा विश्वास जिंकावा लागतो, तरच या गोष्टी शक्य होतात आणि ते तुम्हाला या आयुष्यात शक्य होणार नाही. आणि म्हणून मंजुळाताई, मी तुम्हाला सांगतो, तुमचा विजय तुमचा विजय गेल्या वेळेस जितक्या मतांनी झाला त्याच्यावर एक शून्य अजून वाढवून घ्या. मी तुम्हाला सांगतो, एक शून्य अजून वाढवून घ्या. तुमच्यासारखी.